शुभ सकाळ सर्वांना, माझ्या मित्रमैत्रिणींना. तर कसे आहात, बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि जे नवीन असाल चॅनलवरती माझ्या, तर ते चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्हाला हात जोडून आणखी विनंती करते की माझे पूर्ण व्हिडिओ बघत जा, स्किप न करता. आणि तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. आणि मी रोजचे डेली ब्लॉग टाकून राहिलेली आहे, तरी पण 5-6 दिवस जास्त झालेले आहेत, तर पण त्या व्हिडिओमध्ये काही व्ह्यूजच येत नाही आहे. तर रोज मला व्हिडिओ करावं लागते, एडिटिंग वेळात वेळ काढून, मुलांना सांभाळून, सर्व काही करून मला एडिटिंग करावं लागते. तरी पण काही सपोर्ट मिळत नाही, व्ह्यूज पण येत नाही. रोजचे डेली ब्लॉग टाकून पण राहिलेले आहे. तर प्लीज आणखी एकदा तुम्हाला रिक्वेस्ट करते, म्हणजे विनंती करते हात जोडून की माझे पूर्ण व्हिडिओ बघत जा शेवटपर्यंत, स्किप न करता. तर सकाळचे वाजलेले आहेत 9 आणि आरोहीचे पप्पा पण गेले आहेत कामावरती. जेवण करूनच गेले आहेत, कारण की त्यांना जेवण करायला उशीरच होते. तर कामावरती गेले तर ते टिफिन पण दिली त्यांना आणि वरण बनवली आहे आणि गवारच्या शेंगाची भाजी. तर मी आंघोळीच्या अगोदरच हे भांडे जास्तचे होते तर घासून घेते, कारण की मग आंघोळ झाल्यानंतर कधी घासला तर चिडचिड चिडचिड वाटते. आणि ऊन पण जास्त आहे, बघू शकता, डोक्यावरती ऊन पण पडून राहिलेली आहे. तर मग जास्त ऊन पडते राहते, तर मग आंघोळीच्या अगोदरच हे घासून घेते म्हणली. आणि निरम्यामध्ये बेडशीट आणि ब्लँकेट टाकलेली आहे, त्यावर ते निरम्यामध्ये मुरून राहते. तर अगोदर मी भांडे घासते म्हणली, तर भांडे घासून घेते आता मी. तर माझे भांडे सर्व घासून झालेले आहेत. आता मी निरम्यामध्ये कपडे टाकलेले होते भिजू, तर ते पण मुरलेले आहेत. तर हे कपडे सायंकाळचे आहेत, रामचे आणि गुड्डनचे, आणि गुड्डनचे पप्पाचे पण सकाळचे कपडे आहेत. तर हे निरम्यात टाकले, तर आता मुरलेले आहेत निरम्यामध्ये. तर हे कपडे आता धुवून घेते मी. आणि बेडशीट आणि ब्लँकेट आहे ते पण निरम्यातच मुरण्यासाठी ठेवलेले आहेत. तर हे कपडे झाल्यानंतर मग त्यांना पण धुवायचे आहे. तर अगोदर मी हे धुवून घेते, मग ते धुणार आहे. तर अगोदर हा गोट्यावरतीच ठेवलेला होता, तर मग बसूनच आता कपडे धुवून राहिलेले आहे, नाहीतर वाकून धुवावं लागते. तर आता कसं बसूनच चांगला व्यवस्थित धुतल्यावानी वाटते, तर वाकून कसं धुणंच नाही होत. आणि त्या गोट्यावरती थोडं ऊन पडत होती, तर मग इकडे गोटा आणली हा आणि मांडली इथेच.
तर इकडे माझे पूर्ण कपडे धुवून झालेले आहे. ते तर बेडशीट होती ते पण धुवून झालेले, 2 बेडशीट टाकलेली होती धुण्यासाठी आणि ब्लँकेट दोन्ही पण धुवून झाले 2-3. आणि त्याला आता पिरून घेते 2-3 पाण्याने. आणि कसं टाका पूर्ण फुल भरलेला आहे आहे. तर आता नळ पण थोडेफार चांगलेच येतात, नाहीतर अगोदर नळ येतच पण नव्हते. तरी पण आरोहीचे पप्पा थोडं दुरूनच पाणी आणतात, घरचे नळ तेवढे येत नाही फारसा. तर आता पिळून घेते पूर्ण बेडशीटला आणि त्यानंतर कपडे पण पिळायचे आहेत. तर इथे माझे पूर्ण कामं झालेले आहे. तर मी आता पूजा करून घेते. तर मी आता कापडाने देवाच्या फोटोला पुसून घेते, कसं धूळ वगैरे वगैरे उडते. तर मग 1-2 दिवसाला पुसतच राहावं लागते. तर मग त्यानंतर मी अगरबत्ती लावणार आहे आणि बेडशीट वगैरे हातरायची आहे, कारण की दुसरीवाली बेडशीट ते धुण्यासाठी टाकलेली आहे, धुतली पण आहे, वाळून पण राहिलेली आहे. पण आता दुसरी सध्यासाठी दुसरी टाकणार आहे त्याच्यावरती दिवाणावरती. आणि आरोही पण खूप घाई करून राहिली आहे, तिला भूक लागली आहे, तर लवकर पूजा कर अशी म्हणून राहिलेली आहे. तर आता तिच्या घाईघाईने पूजा करून घेत आहे मी.
गुड्डन असा फोडून देशील इकडं, बाहेर नको खेळू, इकडे ये. राम ये ये गुड्डन ये ना, मी दरवाजा लावी ना.
तर माझी पूजा पूर्ण झालेली आहे आणि आता मी बेडशीट व्यवस्थित करून घेते, हातरून घेते दुसरे. तर हे दोन्ही उशा एका साईडला ठेवून देते. तर कसं किती पण व्यवस्थित बेडशीट लावा की किती चांगलं ठेवा दिवाण. आता 5-10 मिनटं म्हणजे तात्पुरते चांगले राहते. तर दोघं बहीण भाऊ जर इथे दिवाणावरती खेळत राहिले की झाला, पूर्ण पसाराच करून ठेवतात दिवाणाचा, पूर्ण कागद एका साईडला, कापड घेऊन आणि बेडशीट एका साईडला होऊन जाते. तर दोघं बहीण भाऊ जास्त खाली नाही आणि वरती दिवाणावरती जास्त मस्ती करतात. आणि दोघं राहिले तर जास्तच मस्ती राहते, एकटा राहिला तेवढी मस्ती नाही राहत. तर आणि ही माझी आवडती बेडशीट आहे, याला 4-5 वर्ष झाला या बेडशीटला, म्हणजे आरोही वाच्या अगोदरपासूनच ती बेडशीट आहे, पण आत्तापर्यंत टिकून राहिलेले, फाटलीसुद्धा नाही. तर आता मी हातरून घेते या बेडशीटला.
या म्हणा जेवण करायला.
जेवण करायला.
राम, ये जेवण करायला ये. हा. गवारची शेंगा, वरण, पोळी, भात. तुला चारू भाजी देऊ हे?
नाही ना.
जा.
मम्मी, पाणी चांगलं.
चांगलंच लागते तुला. हाय कर ना. कशा? हो, राम बाय करेल. तर सर्व कामं झाले आहेत, त्या फक्त जेवण करायचं आहे. माझे कपडे धुवायचे आहेत, याचे कपडे धुवून झाले. काही ना होते. मुंगे का करते? मुंगे येतच राहते. थंडीत यायला पण गरमी होते, तर मग ते मुंगे कुठे जातील? तर फक्त आता माझेच कपडे राहिलेले आहे, आंघोळ वगैरे सर्व झालेले, यायचे पण झाले. तर ब्लँकेटवर टाकत आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला आणखी अशी हात जोडून विनंती करते, प्लीज प्लीज माझे पूर्ण व्हिडिओ बघत जा. आणि आता 3-4 दिवस बघून राहिले की माझ्या व्हिडिओला काहीच व्ह्यूज नाही येऊन राहिलेले आहे. तर हात जोडून विनंती करते की माझे पूर्णच व्हिडिओ बघत जा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय, बाय बाय करू बाय बाय.